कोपरगाव शहरातील धारणगाव रोडवरील लहुजी वस्ताद चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन अर्जुन मरसाळे, त्यांचे सहकारी मयूर रीळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. जयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे 31 जुलै रोजी मध्यरात्री 12 वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर 1 ऑगस्ट रोजी सकाळी अभिवादन कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं समाज बांधव आणि मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सायंकाळच्या वेळेस लहुजी वस्ताद चौक येथून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीत विशेष आकर्षण म्हणजे जळगाव जिल्ह्यातून खास बोलावलेले बँड पथक. बँडच्या तालावर तरुणाईनं जोरदार नृत्य करून आनंद व्यक्त केला. विशेष म्हणजे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनीही उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात केली आणि मिरवणुकीत सहभागी होत ठेका धरला. याप्रसंगी युवा नेते विवेक कोल्हे आणि आयोजक अर्जुन मरसाळे आणि त्यांचे सहकारी मयूर रीड यांना उपस्थित कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेत जल्लोष साजरा केला. धारणगाव रोडवरून निघालेली ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत नेण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या प्रमाणावर समाजबांधव आणि नागरिक सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या सांगतेनंतर आयोजकांनी सर्व उपस्थितांचे तसेच पोलीस प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले.
सर्वप्रथम भारतरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विनम्र अभिवादन करतो. अतिशय उत्साहात दरवर्षीप्रमाणे जी काही मिरवणूक या कोपरगाव नगरीतून निघती ते लहुजी वस्ताद चौक तर्फे, ज्याचे संस्थापक अध्यक्ष अर्जुनभाऊ मरसाळे आहे, सर्व समाज या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतो आणि या जयंतीचा जल्लोष करण्यासाठी सगळ्या कानाकोपऱ्यातून या तालुक्यातील सर्व युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वच या ठिकाणी सहभागी होऊन या मिरवणुकीमध्ये भाग घेता. निश्चितपणाने एक आगळा वेगळा उत्सव हा गेल्या काही वर्षामध्ये या कोपरगाव नगरीमध्ये झालेला आहे. मी या निमित्ताने आयोजकांना देखील शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. निश्चितपणाने जयंती नाचत गाजत वाजत आपण साजरी केलीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर महामानवांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात देखील घेतले पाहिजे, हे तितकंच खरं आहे. ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी समाजाला दिशा देण्याचं काम केलं, अशा अण्णाभाऊंच्या जयंती निमित्ताने आपण एक तरी त्यांच्या दिलेल्या संदेश आपल्या जीवनामध्ये आणावं, हीच या निमित्ताने युवकांकडे माफक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा अर्जुन भाऊ मरसाळे, त्यांचे सर्व सहकारी सगळ्यांना मयूर भाऊ असतील, त्यांचे येवल्याहून आलेले, अगदी कोपरगाव तालुक्याच्या पलीकडून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आणि विशेष म्हणजे अण्णाभाऊंना कुठल्या एका समाजापर्यंत मर्यादित न ठेवता संबंध मानव जातीसाठी त्यांनी केलेलं कार्य आहे. त्याच्यामुळे सर्वच जनतेने यांचे विचार अंगीकृत करावे हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मयूर भाऊ आणि अर्जुन भाऊ या सगळ्या सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि कोपरगाव शहरामध्ये सर्व नागरिक, मिरवणुकीला समाज बांधव सर्व हजर राहिले आणि सर्वांनी एकदम कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला आणि सर्वांनी सहकार्य केले. त्याबद्दल लहुजी वस्ताद चौक सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाने त्यांनीही सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दलही त्यांचे खूप स्वागत.
साठे जयंती 105वी जयंती अति उत्साहात साजरी झाली. अर्जुन भाऊ मरसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मयूर भाऊ रीळ यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंती अति उत्साहात साजरी झालेली आहे. तरी न घाल बोट लागता ही जयंती खूप छान पद्धतीने साजरी करण्यात आलेली आहे. तसेच दीपक गालांगी बँड जळगाव अंमळनेर इथले यांचे आकर्षक कार्यक्रम, यांनी म्हणजे चांगला अतिउत्साहात कार्यक्रम साजरा केलेला आहे. अर्जुन भाऊ आता लोकांचे सगळ्यांचे आभार मानतील. कोपरगावात न गाळबोट लागता ही जयंती अतिउत्साहात साजरी झालेली आहे. पहिल्यांदा अशी भव्य दिव्य म्हणजे जयंती कोपरगावात अर्जुन भाऊच्या मार्गदर्शनाखाली व मयूर भाऊच्या मार्गदर्शनाखाली साजरी करण्यात आलेली आहे कोपरगावात. बाकी आभार अर्जुन भाऊ मरसाळे हे मान.
या कार्यक्रमामुळे कोपरगाव शहरात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा स्तुत्य उपक्रम या निमित्तानं घडून आला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.